शेतकरी मित्रांनो, तुमच्यापर्यंत ही बातमी आली असेल की जे काही आपले खतं आहेत त्यामध्ये युरिया असो, डी ए पी असो, पोटॅश असो, पंधरा पंधरा असो, या खताच्या किमतीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही खबर कितपत खरी आहे व खरेच हे जे काही खतं आहेत या खतामध्ये वाढ करण्यात आलेली आहे का, तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती पाहणार आहोत आपण. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही शेतकरीला आवश्यक असे खतं आहेत त्यामध्ये डी ए पी असो, पोटॅश असो किंवा असे बरेचसे खतं आहेत की जे आपण नावं घेऊन सांगू शकत नाही इतके खतं आहेत. तर शेतकरी मित्रांसाठी खतं हे खूपच आवश्यक वस्तू झालेली आहे, कारण की शेतीला जर खतं नाही टाकले तर शेती थोडीशीही पिकत नाही. त्यासाठी शेतीसाठी रासायनिक खतं टाकणे खूप आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा या प्रकारात या चालू युगात वाढत्या महागाईच्या युगात या शेतकऱ्यांच्या जे काही कमी सोयाबीनला याला भाव कमी व खताला याला जास्त भाव, यामुळे शेतकऱ्यांचे खूपच जास्त नुकसान होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याद्वारे आपण या पाहणार आहोत की खरंच हे खताचे भाव वाढणार आहेत का. तर शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी आहेत त्यांना दोनशे ते अडीचशे रुपयाने प्रत्येक बॅगीमागं वाढ करण्यात येईल अशी वर्तमानपत्राद्वारे माहिती आलेली आहे आणि न्यूज चॅनलद्वारे बी माहिती ही दाखवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथून मागं बी अशा प्रकारच्या बऱ्याचशा वाढ केल्या. तर शेतकरी मित्रांनो, इथून पुढे जरी खताचे भाव वाढले तरी बी केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, त्या खतांना शेतकऱ्यांना परवडेन असे जे काही अनुदान आहे ते अनुदान देणार, त्यानंतर ते अनुदान त्या खताच्या किमतीमधून कटणार व त्यानंतर शेतकऱ्यांना जे काही खत आहे ते घ्यावं लागणार. अशा प्रकारची ही योजना म्हणजे की अशा प्रकारची येणाऱ्या नवीन वर्षाच्या येणाऱ्या पंचवीस म्हणजे नवीन वर्षाच्या नवीन जानेवारी महिन्यामधून सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे ही येणाऱ्या काळात होऊ शकते, कारण की शेतकरी मित्रांनो, सध्या ज्या काही खताच्या कंपन्या आहेत त्या सरकारवर दाब टाकीत आहेत व जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी जे काही खत लागत आहेत ते खतं अशी महाग व्हावं किंवा खताची थोडीफार किंमत वाढावं अशी त्यांची आशा आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचबरोबर अशा आता केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो यावर काय निर्णय घेते हे येणाऱ्या काळात म्हणजे की कळून येणार आहे. त्या तोपर्यंत जे काही नवीन वर्ष लागणार आहे त्याच्या आधी आपल्याला खतं जे स्वस्त म्हणजे की चालू रेट आहे त्यामध्येच मिळणार आहे. पण येणाऱ्या काळात जर तुमची किम किंमत वाढली तरच तुम्हाला वाढून घेणं लागणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असेल की जर कुठं खतं वाढले नाही तरी बी तुम्ही जर सीझनच्या आधी खतं घेतले तुम्हाला महाग मिळतात व त्यानंतर सीझन सुरू झाल्यानंतर तुम्ही खताच्या दुकानावर गेला तुम्हाला चालू रेटमध्ये कमी मिळतात. म्हणजे की अशा प्रकारची तुमची नॉन लिंचिंग करून जे काही आपले धोकादायक हे असते त्यामुळे तुमची छेडछाड करून पैसे जास्त बळकावले जातात. तर याद्वारे तुम्ही सतर्क राहायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, नवीन काही अपडेट आली की तुम्हाला लगेच पाहायला मिळणार आहे. पण अद्याप तर खताची किंमत वाढली नाही, पण येणाऱ्या काळात वाढू शकते, कारण की शेतकरी मित्रांनो त्याच्या किंवा इतर कोणते प्रोडक्ट आहेत त्यांची वाढ करण्याच्या मागण्या करीत आहेत. त्याद्वारे शेतकरी मित्रांनो, जर वाढ झाली तर तुमच्यापर्यंत व्हिडिओ नक्कीच टाकीन, पण अद्याप का वाढ झालेली नाही, येणाऱ्या काळात होऊ शकते. याची म्हणजे की हीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचायची होती जी की पोहोचलेली आहे. आता मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पण आज जर तर वाढ झाली तर तुम्हाला नक्कीच कळवेन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा.